नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं इंग्लिश डी एड किंवा बी एड झालं आहे अशा उमेदवारांसाठी किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक ते पाच व सहा ते आठ मॅथ्स सायन्स याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण सहा ते आठ maths science English D Ed B Ed उमेदवारांसाठी किती जागा आहेत हे पाहणार आहोत. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा येथे पाच पदांची जाहिरात आली होती, त्यापैकी एक पद भरण्यात आलं आहे आणि चार पदे हे मॅथ सायन्ससाठी रिक्त आहे. जिल्हा परिषद वर्धा येथे चार पदांची जाहिरात आली होती आणि चार उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे, येथे शून्य पद रिक्त आहे. जिल्हा परिषद नागपूर पंचवीसपैकी पंचवीस पदे भरण्यात आली. जिल्हा परिषद गोंदिया येथे अठ्ठेचाळीस पदांची जाहिरात होती, त्यापैकी पंधरा पदे भरण्यात आलीत तर तेहतीस पदे हे रिक्त आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर येथे वीस पदांची जाहिरात होती, तेरा उमेदवारांची शिफारस झाली आणि सात पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड दहा पदांची जाहिरात होती, दोन उमेदवारांची शिफारस झाली, आठ पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी अकरा पदांची जाहिरात आली होती, दोन उमेदवारांची शिफारस झाली आणि नऊ पदे रिक्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद रायगड छप्पन पदांची जाहिरात होती, पाच पदे भरण्यात आलीत, एकावन्न पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर एकोणीस पदांची जाहिरात होती, सहा उमेदवारांची शिफारस करण्यात आली, तेरा पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद लातूर तेवीस पदांची जाहिरात होती, दोन पदे भरण्यात आलीत आणि एकवीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद धाराशिव वीस पदांची जाहिरात होती, एकही पद भरल्या गेलं नाही, येथे वीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सांगली दहा पदांची जाहिरात होती, एका उमेदवाराची शिफारस करण्यात आली आणि नऊ पदे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एकशे पंच्याहत्तर पदे हे English B S C D Ed किंवा बी एड या उमेदवारांसाठी ही मॅथ सायन्सची जागा आहेत. मित्रांनो, या एकशे पंच्याहत्तर जागा ह्या फक्त जिल्हा परिषदमधीलच आहेत.
यानंतर मित्रांनो, आपण एक ते पाच English माध्यम ज्या उमेदवारांचं डी एड झाले आहे अशा उमेदवारांसाठी किती जागा रिक्त आहेत हे आपण पाहणार आहोत. बघा, या जागा फक्त इंग्लिश डी एड उमेदवारांसाठीच आहेत. बघा, जिल्हा परिषद धुळे, धुळे येथे पाच पदांची जाहिरात होती, एक पद भरण्यात आलं आणि चार जागा रिक्त आहेत. मित्रांनो, हे जे एकशे एक ते पाच पद आहेत हे एकचे एक ते पाच जवळपास पंधराशे पंच्याऐंशी पदे आहेत. बघा, जिल्हा परिषद जळगाव पन्नास पदाची जाहिरात होती, चार प चार उमेदवारांची शिफारस झाली, सेहेचाळीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा बत्तीस पदांची जाहिरात होती, पाच पदे भरण्यात आली, अठ्ठावीस पदे रिक्त आहेत. सॉरी, सत्तावीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वर्धा सदोतीस पदांची जाहिरात होती, शून्य पदे भरण्यात आली, सदोतीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नागपूर एकशे छत्तीस पदांची जाहिरात होती, अकरा पदे भरण्यात आली, एकशे पंचवीस पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे इंग्लिश डी एड बांधवांसाठी आहेत. जिल्हा परिषद भंडारा एकशे एकोणतीस पदांची जाहिरात होती, बत्तीस पदे भरण्यात आली, सत्त्याण्णव पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर वीस पदांची जाहिरात होती, शून्य पदं भरण्यात आली, वीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना सव्वीस पदाची जाहिरात होती, सहा उमेदवारांची शिफारस झाली, वीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर एकशे अठ्ठावीस पदांची जाहिरात होती, पस्तीस पदे भरण्यात आली, त्र्याण्णव पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नाशिक बेचाळीस पदांची जाहिरात होती, चार उमेदवारांची शिफारस झाली आणि अडतीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रायगड एकशे साठ पदांची जाहिरात होती, चौदा पदे भरण्यात आली, एकशे शेहेचाळीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पुणे एकसष्ट पदांची जाहिरात होती, सात उमेदवारांची शिफारस करण्यात आली, चोपन्न पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर सत्तर पदाची जाहिरात होती, तेरा पदे भरण्यात आली, सत्तावन्न पदे बाकी आहेत. जिल्हा परिषद धाराशिव पस्तीस पदांची जाहिरात होती, पाच पदे भरण्यात आलीत, तीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर एक्क्याण्णव पदाची जाहिरात होती, एकच उमेदवार भर शिफारस झाली आणि नव्वद पदे ही सोलापूर जिल्हा परिषदला रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा सदोतीस पदांची जाहिरात होती, अकरा पदे भरण्यात आली आणि एकशे सव्वीस पदे ही रिक्त आहेत. मित्रांनो, ही सर्व पदे फक्त इंग्लिश डी एड बांधवांसाठीच आहेत, ज्यांचं इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालं अशा उमेदवारांसाठी आहे. आणि सर्व जिल्हा परिषद मिळून जवळपास पंधराशे पंच्याऐंशी पदे ही रिक्त आहेत. बघा, पुढील जिल्हा परिषद आहे रत्नागिरी.
त्रेचाळीस पदांची जाहिरात होती, दहा पदांची शिफारस झाली, तेहतीस पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग एकाहत्तर पदाची जाहिरात होती, दोन पदांची शिफारस करण्यात आली आणि एकोणसत्तर पदे ही रिक्त आहेत. जिल्हा परिषद सांगली सात पदांची जाहिरात होती, दोन उमेदवारांची शिफारस झाली आणि पाच पदे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद मिळून जवळपास एक हजार एकशे सतरा सर्व जिल्हा परिषद मिळून एक हजार एकशे सतरा पदे ही इंग्लिश शिक्षकाची रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो आपण महानगरपालिकेतील रिक्त पदे पाहणार आहोत. ही सर्व पदे एक ते पाचची आहेत आणि इंग्लिश शिक्षकाची आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर तीन पदे रिक्त आहेत. सॉरी महानगरपालिका चंद्रपूर येथे तीन पदे रिक्त आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिका नऊ पदे रिक्त आहेत. मुंबई सबर्बन येथे इंग्लिश माध्यमाची एकशे नव्वद पदे आणि ही सर्व इंग्रजी शिक्षकाची आहेत. मराठी माध्यमातील मराठी माध्यमा माध्यमांमध्ये इंग्लिश शिक्षकाची पदे भरण्यात आहेत, ती साठ पदे आहेत. उर्दू माध्यमामध्ये तेहतीस पदे आहेत. पी पुणे महानगरपालिका येथे अठ्ठावन्न पदे रिक्त आहेत. कोल्हापूर महानगरपालिका येथे सात पदे रिक्त आहेत. सांगली मिरज कुपवाड येथे बारा पदे रिक्त आहेत. असे महानगरपालिका सर्व महानगरपालिका मिळून जवळपास तीनशे बहात्तर पदे ही रिक्त आहेत. बघा, तीनशे बहात्तर पदे ही महानगरपालिकेमध्ये रिक्त आहेत. ही पदे एक ते पाच इंग्लिश शिक्षकाची आहेत. आणि नगर परिषद तासगाव येथे एक पद रिक्त आहे. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदमध्ये एक हजार एकशे सतरा पदे, महानगरपालिकेमधील तीनशे बहात्तर पदे आणि नगर परिषदमधील एक पद असे जवळपास चौदाशे नव्वद पदांचा हा अहवाल आहे. आणि यामध्ये पंच्याण्णव पदे ही बाकी आहेत. तर ही पंच्याण्णव पदे जिल्हा परिषदमधील उर्दू माध्यमाची आपण घेतलेली नाहीत, ती आहेत. म्हणजे जवळपास चौदाशे नव्वद आणि ही पंच्याण्णव अशी पंधराशे पंच्याऐंशी पदे ही एक ते पाच इंग्रजी शिक्षकाचे आहेत. धन्यवाद मित्रांनो.